राज्य उत्पादन शुल्क विभागातील दुय्यम निरीक्षक खासगी पंटरसह लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकला आहे. ravar तालुक्यातील khanapur परिसरात काल रात्री ही धडक कारवाई करण्यात आली असून 10,000 रुपयांची लाच घेताना दोघांना रंगेहात अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण ravar तालुक्यात खळबळ उडाली आहे.
ravar तालुक्यातील आंतरराज्यीय सीमा तपासणी नाक्यावर कार्यरत असलेले राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक विजय पाटील आणि त्यांचे खासगी पंटर भास्कर चंदनकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पथकाने अटक केली आहे. तक्रारदाराच्या वडिलांविरोधात यापूर्वी राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई केली होती. या प्रकरणात पुढील कारवाई टाळण्यासाठी दुय्यम निरीक्षक विजय पाटील यांनी 10,000 रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. याबाबत संबंधित व्यक्तीने लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार दाखल केली होती. यानंतर एसीबीचे उप अधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. सापळा रचून khanapur परिसरात लाचेची रक्कम विजय पाटील यांच्या सांगण्यावरून खासगी पंटर भास्कर चंदनकर यांच्याकडे देण्यात आली. 10,000 रुपये स्वीकारताच एसीबीच्या पथकाने भास्कर चंदनकर याला रंगेहात पकडले. यानंतर मुख्य आरोपी विजय पाटील यांनाही ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत ravar पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि या कारवाईमुळे ravar तालुक्यासह संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून शासकीय यंत्रणांमधील भ्रष्टाचार पुन्हा एकदा उघड झाला आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागातील अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार उघडकीस आल्याने प्रशासनावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.